या पाच राशीचे लोक खोटे बोलण्यात सर्वात पुढे असतात. जगात खोटे कोणीही सहन करत नाही. खोटे बोलणे हा काही लोकांचा स्वभाव असतो. दुसरीकडे काही लोक अशा प्रकारे खोटे बोलतात की ते अगदी खरे वाटतात. असे लोक या कामात इतके निष्णात असतात की त्यांची ही सवयच त्यांची ओळख बनते. अशा लोकांचे म्हणणे गांभीर्याने घेतले जात नाही. ज्योतिषशास्त्रातही काही राशींच्या स्वभावामुळे त्यांना लबाडांच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. चला जाणून घेऊया या कोणत्या राशी आहेत. वृश्चिक या राशीचे लोक खोटे बोलण्यात सर्वात पुढे असतात. या लोकांवर अजिबात विश्वास ठेवता येत नाही. खोट्या कथा बनवण्यात वृश्चिक खूप पुढे असतात. त्यांच्यावर संकट आले की ते अगदी सहज खोटे बोलतात. या राशीचे लोक व्यवसायात खूप पुढे असतात. या कामातही त्यांना खोटेपणाचा अवलंब करावा लागतो. प्रेमप्रकरणातही त्यांना खोटं बोलावं लागतं. त्यांच्यावर विश्वास ठेवणे खूप कठीण आहे. कर्क खोटे बोलण्यात या राशीचे लोक दुसऱ्या क्रमांकावर येतात. खोटे बोलणे हा त्यांच्या डाव्या हाताचा खेळ मानला जातो. संकटाच्या वेळी हे लोक खोटे बोलण्यात आघाडीवर असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा स्वामी चंद्र असतो. याच कारणामुळे या राशीच्या लोकांना खोटं बोलण्याची सवय जन्मापासूनच असते. त्यांनी सांगितलेले खोटे सहजासहजी पकडले जात नाही. मिथुन या राशीचे लोक दुहेरी स्वभावाचे जीवन जगतात. हे लोक खोटे बोलण्यात खूप पुढे गेलेले असतात. असे मानले जाते की ते आपले म्हणणे इतके ठामपणे सर्वांसमोर ठेवतात की त्यांचे खोटे कोणीही पकडू शकत नाही. या राशीचे लोक वेळ आणि लोकांच्या नजरेत खोटे बोलतात. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा ते त्या पद्धतीने स्वतःला इतरांसमोर सादर करतात. मीन मीन राशीचे लोक खोटे बोलण्याच्या बाबतीत इतर राशींपेक्षा थोडे वेगळे असतात. ते स्वभावाने स्वार्थी असतात. अनेकदा त्यांच्या स्वार्थासाठी खोटे बोलतात. अनेक वेळा हे लोक खोट्याच्या सहाय्याने इतरांना आपल्या शब्दात घेण्याचा प्रयत्न करतात. आपले म्हणणे पटवून देण्यासाठी ते इतरांसमोर अनेक वेळा चांगले असल्याचे भासवतात. सिंह खोटे बोलण्यात सिंह राशींचे लोक राजा असतात. या राशीचे लोक परिस्थिती पाहून निर्णय घेतात की त्यांनी खोटे बोलायचे की खरे. खोटे बोलणे ही त्यांच्यासाठी एक कला आहे. ते इतके स्पष्ट खोटे बोलतात की समोरच्या व्यक्तीला समजणे कठीण होते.